बापानं शेत विकलं, लेकाच्या मित्राला समजलं आणि त्यातूनच जन्माला आला भयंकर कट. 11 वर्षीय शाळकरी मुलाचं अपहरण आणि नंतर हत्या. शेजाऱ्यानंच 11 लाखांसाठी रचला कट. हा आहे इयत्ता 6वीत शिकणारा आणि 11 वर्षाचा जितू युवराज सोनेकर. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा भागात राहणारा जितू हा शंकरराव चव्हाण विद्यालयात 6वीच्या वर्गात शिकत होता. 15 सप्टेंबर रोजी जितू शाळेसाठी घरून निघाला, मात्र शाळा सुटली तरी तो घरी संध्याकाळी परतलाच नाही. त्याच्या कुटुंबियांनी शाळेत धाव घेत विचारपूस केली, मात्र तो कुठेच सापडला नाही. त्यानंतर जितूचे वडील युवराज सोनेकर यांनी त्याच्या शाळेतील मित्रांना विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की जितूला कारमध्ये बसवल्याचं पाहिलंय आणि त्याला घेऊन गेलं. त्यानंतर जितूच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीसही त्यानुसार शोध घेत होते, पण पोलिसांना त्याचा थांगपत्ता लागलाच नाही. अखेर 17 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता चकणापूर येथील WCL colony लगतच्या शिवारात एका झुडपात गुराख्याला लहान मुलाचा मृतदेह आढळला आणि तोही शाळेच्या गणवेशात असलेला. त्यानंतर तातडीने पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकही दाखल झालं आणि हे पथक पाहणी करत होतं. त्यावेळी गळा आवळून हत्या केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. शिवाय हा मृतदेह हरवलेल्या जितू सोनेकरचाच असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगात फिरवली. तपास सुरू असताना जितूच्या वडिलांनी शेत विकल्याची माहिती पोलिसांना समजली आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास सुरू केला आणि त्यातूनच जितूच्या अपहरणाचा कट रचला गेला आणि 15 सप्टेंबर रोजी जितूचं शाळा सुटल्यानंतर अपहरण करण्यात आलं. जितूचं अपहरण केल्यानंतर त्याच्या कुटुंबियांकडून 10 लाख मागण्याचा प्लॅन होता, पण अपहरण केल्यानंतर जितू आरोपींना अनेक प्रश्न विचारू लागला. त्यामुळे आरोपींसमोर मोठी अडचण निर्माण झाली होती. ते चांगलेच फसले गेले होते. त्यामुळे खंडणी मागण्याआधीच त्यांनी जितूचा गळा आवळून हत्या केली. त्यानंतर त्यांनी जितूचा मृतदेह 2 दिवस लपवून ठेवला. ज्या दिवशी जितूची हत्या झाली त्याच दिवशी पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. त्यामुळे आरोपी घाबरले आणि त्यानंतर त्यांनी एका जुनाट घराजवळ झुडपामध्ये जितूचा मृतदेह फेकून दिला आणि तेथून पळ काढला. पण नागपूर पोलिसांनी तांत्रिक तपास करत अवघ्या काही तासातच तिघांना अटक केली. विशेष म्हणजे जितूच्या गावातीलच आणि शेजारीच राहणाऱ्या 3 मुलांनी हे कृत्य केलं. नागपूर पोलिसांनी मृतदेह सापडल्याच्या काही तासातच या तिघांना अटक केली. या अपहरण आणि खून प्रकरणात मागचं कारण समोर येताच पोलीस देखील हादरून गेले. अवघ्या 11 वर्षाच्या जितूचा 11 लाखांसाठी जीव त्याच्या शेजारी राहणाऱ्या तरुणानं घेतला. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा.